भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त राज्यपाल, मुख्यमंत्री यांचे चैत्यभूमी येथे अभिवादन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे समाज परिवर्तनाचे, सामाजिक आर्थिक समतेवर आधारित समाजाचे स्वप्न साकार करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे, असे आवाहन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केले. चैत्यभूमी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड, मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांची प्रमुख उपस्थिती होती. राज्यपाल श्री राधाकृष्णन म्हणाले की डॉक्टर बाबासाहेबांना भारताच्या संविधानाचे शिल्पकार, महान समाजसुधारक आणि देशभक्त म्हणून गौरवले जाते. बाबासाहेबांनी लोकशाही, सामाजिक समता व लिंग समानतेसाठी दिलेल्या योगदानाची त्यांना प्र-, त्यांनी प्रशंसा केली. राज्यपाल महोदयांनी सांगितले की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेताना संविधानालाच आपले मार्गदर्शक मानले. इंदू मिल येथे उभारण्यात येणारे डॉक्टर आंबेडकर स्मारक भावी पिढ्यांसाठी प्रेरणास्थान ठरेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. भारताच्या संविधानाच्या माध्यमातून देशाची एकता आणि अखंडता कायम ठेवण्याचे अमूल्य कार्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. आज आपण जो एकसंघ भारताचा अनुभव घेत आहोत त्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान हेच आधारस्तंभ आहे. संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत असल्याचा अमृत महोत्सव साजरा होत आहे. देशातील सामाजिक विषमतेला आव्हान देत समता आणि बंधुत्वाचे मूल्य देशात रुजवण्याचे ऐतिहासिक कार्य बाबासाहेबांनी केले. संविधानाच्या माध्यमातून त्यांनी प्रत्येक नागरिकाला जगण्याचा समान अधिकार, संधीची समानता आणि आपली स्वप्ने साकार करण्याचा विश्वास दिलाय, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी सांगितले. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.